तर नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बऱ्याच लाभार्थ्यांनी या ठिकाणी कमेंट केले आहे की सर आम्हाला रेशन कार्ड आहे, रेशन कार्डमध्ये आम्हाला या ठिकाणी नाव नवीन ॲड करायचं आहे. आता काही ठिकाणी कसं झालेलं आहे, काही ठिकाणी नवीन लग्न झालेले आहेत जोडीचं, तर त्या ठिकाणी पत्नीचं नाव रेशन कार्डमध्ये नसतंय. बऱ्याचदा या ठिकाणी ते पत्नीकडील नाव कमी करून आणून नंतर आपल्याकडल्या रेशन कार्डमध्ये जे आहे ते नोंदवावं लागते. तर या ठिकाणी ऑनलाईन कसं नोंदवायचं ते आपण अगोदर पाहिलं, दोन व्हिडिओ बनवले सविस्तर. त्यानंतर आता आपण ऑफलाईन बघूयात. ऑफलाईन तुम्हाला काय काय कागदपत्र लागतात आणि कोणकोणते कागदपत्र लागतात आणि तुम्हाला ते कागदपत्र कुठं नेऊन द्यायचे आहेत, खर्च किती होतो, काय काय संपूर्ण डिटेल ह्या व्हिडिओ तुम्हाला कव्हर करणार आहे. तर असेच रेशन कार्डबाबत नवनवीन योजनेविषयी, रेशन कार्डच्या नवीन अपडेटसाठी, रेशन कार्ड करेक्शन करण्यासाठी आपल्याला ह्या जे चॅनलवर तुम्हाला सर्वात जास्त व्हिडिओ भेटतात आणि वेळोवेळी अपडेट भेटतात रेशन कार्डविषयी. तर चॅनलला आता सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत की ऑफलाईन तुम्हाला रेशन कार्डमध्ये नवीन ॲड नाव कसं करायचं आहे, लहान लेकराचे असोत किंवा एखादी नवीन लग्न झालेल्या जर त्यांच्या कुटुंबातील नवीन लग्न कोणाचं झालं असेल तर त्या ठिकाणी त्यांचं ते पत्नीचं असेल किंवा सून कोणाची आली असेल त्यांचं या ठिकाणी नाव या ठिकाणी नवीन ॲड करायचं असेल तर ते आपण ऑफलाईन बघूयात. ऑनलाईन तर ते ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेले आहेतच, तर आपण ऑफलाईन कसे बनवायचे ते बघूयात. त्या ठिकाणी पहा, असा फॉर्म आहे. हे फॉर्म तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जातील, पण अगोदर जे आहे ते हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती समजून जाणार आहे. तर या ठिकाणी वरच्या साईडला काय दिलेलं आहे की या ठिकाणी जे आहे ते शिधापत्रिकेतील समाविष्ट करण्याचे सर्व सदस्यांचे पासपोर्ट साईज फोटो चिटकविणे. आता ज्या काही लाभार्थ्यांना या ठिकाणी ॲड करायचं आहे अशा सर्व सदस्यांचे पासपोर्ट या ठिकाणी चिटकविणे गरजेचं आहे, या ठिकाणी चिटकवायचे आहेत. तर या ठिकाणी पहा, वरच्या साईडला काय दिलेलं आहे की कुटुंबातील शिधापत्रिकेमध्ये नाव वाढविण्याकरिताचा हा अर्ज आहे. आता या ठिकाणी शिधा वाटप क्षेत्र आणि अर्जाची प्रतिकिंमत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला हा अर्ज जो आहे तो आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे, या अर्जाची काय अडचण नाही आहे. तर या ठिकाणी बघा, आपण खाली काय काय लिहायचं तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सर्वात अगोदर जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला शिधा वाटपाचे क्षेत्र म्हणजे तुम्हाला गाव या ठिकाणी टाकायचं आहे, तुमचं गाव कोणतं ते पहा. त्यानंतर तालुका तुमचा कोणता ते या ठिकाणी टाकायचा आहे आणि जिल्हा, हे तीन टाकलं आणि या ठिकाणी कोड क्रमांक टाकायचा आहे, अनुक्रमांक आणि नोंदणी क्रमांक, हे तुम्हाला तीन या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. आता या अर्जात कोणतीही खोटी निवेदन केल्यास आणि खोटे आढळून आल्यास त्याबद्दल शिक्षा होईल असं या ठिकाणी दिलेलं आहे या फॉर्मवरती तुम्ही पाहू शकता. ते झालं. तर या ठिकाणी पहा, त्यानंतर खाली लिहायचं आहे की मी म्हणजेच नाव टाकायचं आहे तुमचं संपूर्ण या ठिकाणी, ते झालं. त्यानंतर नाव टाकल्यानंतर तुम्ही पहा या ठिकाणी वय किती आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. ते झालं. लिंक, त्यानंतर नागरिकत्व, हे अर्जदाराचं आहे बरं का, जे काय म्हणजे रेशन कार्डवरती जे मेन असणार आहे ते अर्जदार या ठिकाणी अर्जदाराचे नाव टाकायचं आहे. प्रथम आडनाव टाकायचं आहे आणि त्यानंतर नाव टाकायचं आहे. आता प्रथम आडनाव टाकून वय टाकलं, त्यानंतर लिंग म्हणजे तुमचे पुरुष आहात का स्त्री आहात, त्यानंतर नागरिकत्व, शिधापत्रिका अर्जदाराच्या जातीचा प्रवर्ग या ठिकाणी SC, ST, OBC, general आणि ऑदर्स.
प्रमाणपत्र आवश्यक नाही, प्रमाणपत्राची गरज नाही. आता पूर्ण निवासी पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. जे काय पत्ता तुमचा असणार आहे तो आधार कार्डवर जो पत्ता असेल तुम्ही या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर दुकान क्रमांक, संदर्भ क्रमांक आणि या ठिकाणी जे बॉक्स दिला आहे साईडला तो या ठिकाणी तुम्हाला रेशन कार्डचा जो आहे नंबर 12 अंकी, तो 12 अंकी नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आता 12 अंकी नंबर कसा बघायचा ह्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही बघून तुम्हाला जर रेशन कार्डचा 12 अंकी नंबर कसा काढायचा ह्याबद्दल माहिती नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारा, तुम्हाला त्याचं या ठिकाणी लिंक तुम्हाला त्या ठिकाणी पाठवली जाईल. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात, जे की 12 अंकी नंबर तुम्हाला काढता येणार, काढायला सोपा जाईल. तर हे झालं. आता आपण खाली काय करायचं बघूयात. त्या ठिकाणी खाली पहा, खाली लिहायचं आहे की तुम्हाला नाव लिहायचं आहे, ज्यांचं काय नाव ॲड करायचं आहे, जोडायचं आहे रेशन कार्डमध्ये ते या ठिकाणी नाव लिहायचं आहे खाली. त्यानंतर अर्जदाराचे नाते काय आहे या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्यांचा जन्मदिनांक, ज्यांचं नाव ॲड करायचं आहे त्यांचा जन्मदिनांक, व्यवसाय काय करत आहेत, मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, आगमनाची तारीख, आधार कार्ड आणि बँक खाते क्रमांक. बँक खाते क्रमांक टाकला नाही टाकला त्याची काय अडचण नाही, आधार कार्ड क्रमांक तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. आता त्यानंतर खाली तसंच दोन किती तुमच्या या ठिकाणी नावं ॲड करायचे आहेत त्या पद्धतीने तुम्ही तुम्हाला वरी सांगितल्या पद्धतीने तुम्ही टाकून घ्या सर्व. हे आता हे संपूर्ण झालं. त्या ठिकाणी खाली पहा, कुटुंबातील नवीन सदस्याचे पासपोर्ट साईज फोटो सोबत जोडावे. जे जे काही ज्यांचं काय आपल्याला नवीन नाव ॲड करायचं आहे त्यांचे या ठिकाणी नवीन सदस्याचे पासपोर्ट साईजचे फोटो चिटकवायचे आहेत या ठिकाणी. आता नाव वाढविण्यासाठी, जे काही नाव वाढविण्यासाठी इतर शिधापत्रिकेमध्ये नाव असल्यास ते कमी केल्याचा दाखला किंवा शिधापत्रिका जमा करण्यात जमा पावती असणं आवश्यक असणार आहे. आता जर एखादा समजा पहिले एखाद्या कुठल्याही तरी रेशन कार्डमध्ये जर नाव असेल तर ते नाव कमी केल्याचं या ठिकाणी दाखला किंवा शिधापत्रिका पावती आपल्याकडं असणं गरजेचं आहे, तरच या ठिकाणी हे नाव जोडता येणार आहे. आता उपरोक्त नमूद क्रमांकामधील कुटुंबातील सदस्य दिव्यांग आहे की नाही हे तुम्हाला असल्यास त्याबाबतचं प्रमाणपत्राचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर कुटुंबातील सदस्य गंभीर आजाराने त्रस्त आहेत काय तर असल्यास त्याची माहिती तुम्हाला द्यायची आहे पुढं. त्यानंतर या ठिकाणी पहा, नाव समाविष्ट करण्याची ओळखीचा पुरावा म्हणून खालीलपैकी आवश्यक असलेली कागदपत्राची पूर्तता करणे. आधार कार्ड असेल तर आधार कार्ड द्या, पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, शासकीय दाखला, ओळखपत्र, कार्यालयीन इतर कुठलंही तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. आता या ठिकाणी पहा, वर उल्लेख करण्यात आलेल्या कोणत्याही इसमाचा कौटुंबिक शिधापत्रिकेसाठी केलेल्या कोणत्याही अर्जात किंवा कोणत्याही कौटुंबिक शिधापत्रिकेमध्ये किंवा स्थापनेच्या शिधापत्रिकेसाठी केलेल्या कोणत्याही अर्जात किंवा कोणत्याही आस्थापनेच्या शिधापत्रकामध्ये करण्यात आलेला नाही. मात्र वरील परिच्छेदात 2 मध्ये करण्यात आलेल्या मुलाचा मुलीचा माझ्या शिधापत्रिकेत समाविष्ट करण्यात आलेला आहे. तर मी असे जाहीर करतो की वरील सर्व निवेदन माझ्या माहितीप्रमाणे आहे.
झालं, हे अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर खाली काय करायचं आहे, दिनांक टाकायचा आहे. तुम्ही ज्या दिनांकाला या ठिकाणी हा फॉर्म भरत आहात त्या दिवसाचा दिनांक आणि अर्जदाराचा सही आणि किंवा सही येत असेल तर सही आणि नाहीतर अंगठा येत असेल तर तुम्ही अंगठा या ठिकाणी देऊ शकता, ते काही अडचण नाही आहे. आता खाली काय पहा, त्या ठिकाणी शिधा वाटप निरीक्षकचे प्रवृत्त आहे. या ठिकाणी तुम्हाला खाली काही लिहायची गरज नाही आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्या ठिकाणी संपूर्ण तुम्हाला हे भरून असं घ्यायचं आहे. असं भरल्यानंतर तुम्हाला जे आहे ते तुमचे जे 5 फोटो आहेत ते 5 फोटो या ठिकाणी जोडायचे आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या लाभार्थीने तुम्हाला या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे त्यांचे जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला आधार कार्डनं जोडणं गरजेचं आहे. जे काही ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांचे आधार कार्ड. आता जर तुमचे 2 लाभार्थी असतील तर 2 लाभार्थ्यांना या ठिकाणी 2 सदस्यांना या ठिकाणी लाभ घ्यायचा असेल तर दोघांचे आधार कार्ड या ठिकाणी झेरॉक्स जोडणं गरजेचं आहे. आणि जर करता या ठिकाणी एखाद्या व्यक्तीचं ऑनलाईन नाव आहे पण ऑफलाईन नाही तर त्या अशा लाभार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी लाभ भेटणार आहे. तर अशा लाभार्थ्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. संपूर्ण ज्यांचे ज्यांचे लाभ नाव जोडायचे आहे सर्वांच्या या ठिकाणी रेशन कार्डचे जे झेरॉक्स जोडायचे आहे आणि त्यांचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड पण या ठिकाणी जोडायचे आहेत. संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल की ऑफलाईन भरताना तुम्हाला कोणकोणती काळजी घ्यायची आहे आणि कोणकोणती नाही. हा संपूर्ण फॉर्म भरून तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये द्यायचा आहे. तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि विचारपूस करायची आहे की आम्हाला हे नाव जे आहे ते किती दिवसानंतर या ठिकाणी रेशन कार्डवरती ॲड करून भेटतील. तर त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल की हे रेशन कार्डवरती जे नवीन नाव आपल्याला नोंदवायचे आहेत, ॲड करायचे आहेत, लावायचे आहेत, ते आपल्याला या ठिकाणी किती दिवसानंतर नंतर आपल्याला भेटणार आहेत. ह्याबाबत तुम्हाला सविस्तर माहिती त्या ठिकाणी भेटून जाईल. तुम्हाला त्या ठिकाणी सांगितली जाईल. ते अधिकारी सांगतील की इतके इतके दिवस तुम्हाला लागतील हे नाव ॲड होण्यासाठी. तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे. हा फॉर्म तिथे घेऊन जा, जमा करा आणि आम्हाला म्हणायचं की नाव या ठिकाणी रेशन कार्डमध्ये आम्हाला वाढवून घ्यायचं आहे, शिधापत्रिकेत नाव वाढवून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सविस्तर माहिती समजलीच असेल. तर नक्कीच अशाच नवीन नवीन रेशन कार्डविषयी अपडेट पाहण्यासाठी, रेशन कार्ड करेक्शन करण्यासाठी ऑनलाईन किंवा ration card online correction name add करणे या नवीन नवीन अपडेट किंवा रेशन कार्डची काही कारणास्तव तुम्हाला जर काय तुमची कमेंट, तुमच्या मनामध्ये काय प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि आणखीन पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता मात्र चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी शेवटला लाईक करा व्हिडिओला आणि तुमच्या मनामध्ये आणखीन काय प्रश्न शंका असतील ते आम्हाला कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटत अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.